छोट्या पडद्यावरील लोकप्रिय रियालिटी शो बिग बॉस सोळामधून सगळ्यांची मनं जिंकणारा अभिनेता शिव ठाकरे आणि अब्दू रोझिक यांना अंमलबजावणी संचलनालयानं अर्थात ईडीनं समन्स बजावलंय. असं म्हटलं जातंय की ह्याला हाय प्रोफाईल मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये साक्ष देण्यासाठी बोलावण्यात आलं होतं. हे प्रकरण कथित ड्रग्ज माफिया अली असगर शिराजी संबंधित असल्याचं म्हटलं जातंय. रिपोर्टनुसार या प्रकरणात साक्षीदार म्हणून दोघांचे जबाब नोंदवण्यात आले. रिपोर्टनुसार अली असगर शिराजीची हसलर्स हॉस्पिटॅलिटी प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी होती. ही कंपनी अनेक वेगवेगळ्या स्टार्टअप्सला फायनान्स करायची. यापैकी एक शिव ठाकरेचं food and snacks restaurant Thackeray Chai and snacks. तसंच बिग बॉस हिंदीचं सोळावं पर्व संपल्यानंतर शिव ठाकरे जेव्हा बाहेर आला तेव्हा त्यानं नवा बिझनेस सुरू केला. त्यासाठी लागणारी जी गुंतवणूक होती ती हसलर हॉस्पिटॅलिटीकडून करण्यात आली होती. त्याशिवाय अब्दू रोझिकचं fast food startup Burgeer brand देखील आहे. कथितरित्या अलीच्या या कंपनीनं नार्को फंडिंगच्या मदतीनं पैसे कमावले. हे पैसे हसलर्स हॉस्पिटॅलिटीच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट म्हणून त्यांना देण्यात आले. दरम्यान असं म्हटलं जातंय की शिराजीनं कथितपणे स्टार्टअपमध्ये खूप इन्व्हेस्टमेंट केली होती. दरम्यान जेव्हा अली असगर शिराजीचं ड्रग्ज कनेक्शन समोर आलं तेव्हा शिव ठाकरेनं त्यांच्यात असलेला करार रद्द केला होता असं म्हटलं जातंय. रिपोर्टनुसार जबाब नोंदवताना शिव ठाकरेनं खुलासा केला की दोन हजार बावीस तेवीस मध्ये त्यांची भेट एका कोणत्या मार्गानं हसलर्स हॉस्पिटॅलिटीचा संचालक कृणाल ओझाशी झाली होती. कृणालनं त्याला ठाकरे चहा आणि स्नॅक्ससाठी पार्टनरशिप डीलरची ऑफर दिली होती. पुढे त्यानं सांगितलं की करारानुसार हसलर्स हॉस्पिटॅलिटीनं ठाकरे चहा आणि स्नॅक्समध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली होती. शिव ठाकरेनं ईडीला सांगितलं की जेव्हा त्यानं त्याच्या स्टार्टअपसाठी आर्थिक मदत मागितली तेव्हा तो शिराजी यांना भेटला नव्हता किंवा त्यांच्याबद्दल शिवला काही माहितीही नव्हती. Bureau report, Maharashtra news twenty four.